नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे मस्त असे आज मी नाचणीचे पौष्टिक लाडू करणार आहे की जे लाडू मोठ्यांना पण आवडतात, मुलांना पण आवडतात. अगदी खूप मस्त असे साजूक तुपातले आज लाडू बनवते. तर त्याचं साहित्य मी इथे घेतलं आहे बघा. इथं आपण एक मोठा बाऊल भरून साधारण एक पाव किलो नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. ताळ चाळून वगैरे व्यवस्थित करून घेतलं आहे. आपल्याला त्यासाठी लागणार आहे तूप. एक वाटी भरून मी इथं पिठी साखर घेतली आणि आपल्याला वेलची पावडर करण्यासाठी इथे वेलची घेतलेली आहेत मी. आधी आपण इथे गॅस लावूया. इथं आपण आता तूप टाकतोय. सुरुवातीला आपण थोडंसं टाकणार आहे तूप, अगदी एखादा चमचा भरून. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे चाळून पीठ घेतले हे टाकून देते. आता हे पीठ मस्त आपण बारीक गॅसवर चांगलं असं छान भाजून घेणार आहे. जोपर्यंत आपल्याला पिठाचा छान वास येत नाही तोपर्यंत आपण हे पीठ भाजणार आहोत. पीठ आता बारीक गॅसवर ठेवले तोपर्यंत मी ह्या सहा वेलची घेतल्यात. आपण ह्या मस्त ह्याच्यात कुटून घेऊया. पीठ पण हलवून घेऊया मस्त. वेलची छान आता कुटून झाली आपली. अशा पद्धतीने वेलची पावडर आता करून घेतली. भाजत आलेले आहे. अजून थोडंसं ह्याच्यामध्ये तूप टाकून घेऊया. आता पीठ छान भाजतंय आपलं. इथं हे लाडू हे लाडू तुम्ही जेमिनी डालड्यामध्ये सुद्धा करू शकता, पण तुपात जी टेस्ट लागते ती डालड्यामध्ये लागत नाही, त्यामुळे हे लाडू तुपातच बनवायचे. थोडा गॅस मोठा करते मी आता. आपल्या बदलत आलाय बघा, वास पण थोडा थोडा सुटलाय छान.
आता आपण अजून एक चमचाभर ह्याच्यात तूप टाकतोय. गॅस पूर्ण बारीक करून घेतलाय मी. ते आपलं छान भाजत आलेलं आहे बघा, कलर पण बदलत आलाय पूर्ण. पूर्ण मी बारीक गॅस केलेला आहे. मोठ्या गॅसवर आपल्याला पीठ भाजायचं नाही, मग ते व्यवस्थित भाजलं जात नाही. अशा गुठळ्या असतील तरी फोडून घेऊ शकतो आपण. झाऱ्याने व्यवस्थित हलवता येतं म्हणून मी झाराच वापरते शक्यतो रेसिपीमध्ये. अशा पद्धतीने जवळजवळ मी हे वीस मिनटं पीठ भाजून घेतलेलं आहे छान. आता वास पण छान सुटलाय बघा, मस्त खमंग वास सुटलाय पिठाचा. छान आता पीठ आपलं भाजून झाले बघा. गॅस बंद करते आता मी. वास खूप छान सुटला ह्याचा. आता मस्त आपण इथे ताट घेतले, ह्यात पीठ काढून घेऊया. जास्त नाही लाडू केले मी, अगदी पावशेरभरच पीठ टाकलेलं आहे मी. मला गार झाले मस्त. आता ह्यात टाकते मी वेलची पावडर आणि हे आपण साखर घेतली टाकते. आता आपल्याला जसं गोड लागेल तसं आपण बनवूया. मस्त आता ह्या पिठामध्ये आपण साखर मिक्स करून घेतली. आपण जशी लागेल तशी साखर घालणार आहे ह्याच्यामध्ये. आता मी अर्धा वाटी साखर टाकलेली, अजून थोडी टाकते. एक वाटी साखर टाकलेली आहे पावशेर पिठाला. आणि तूप जसं लागेल तसं आपल्या आवडीनुसार आपण टाकायचं असते. मस्त आता मिक्स करून घेऊया, दोन हाताने मिक्स करूया म्हणजे व्यवस्थित आपली साखर मिक्स होईल.
अशी आपल्याला नाचणीची भाकरी आवडत नाही, मुलं पण खात नाही, असे मस्त त्यांना लाडू बनवून दिले तर खूप छान असतात. पूर्ण आता हे मिक्स केलं ह्याच्यामध्ये. आता आपण जी साखर वाटीभर टाकली होती पूर्ण पिठात मिक्स झाली बघा, खूप छान. आता आता आपण ह्याचे लाडू वळायला घेऊया. नाचणीचे लाडू अगदी सहज होतात. तुम्हाला आवडल्यास तुम्ही ह्यात ड्रायफ्रूट्स टाकू शकता. अशा पद्धतीने आता छान याला आकार देऊया आपण. असे लाडू गोल फिरवले की एकदम घट्ट बसतात आणि गोल आकार येतो त्यांना आणि त्यांना पूर्ण पूर्ण वरनं तेल सुटतं, त्यामुळे असे करून घ्यायचे लाडू कधी पण. अशा पद्धतीने आता मी सगळे लाडू करून घेते आपले. मस्त असे झटपट मी नाचणीचे लाडू तयार केलेत. खूप पौष्टिक असे हे लाडू असतात. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.